झाली जाणीव जेव्हा पापाची मला, झाली जाणीव जेव्हा पापाची मला, येशू वचनाच्या द्वारे माझ्याशी बोलला, येशू वचनाच्या द्वारे माझ्याशी बोलला, येशू वचनाच्या द्वारे माझ्याशी बोलला. ऐक माझ्या मुला सांगतो मी तुला, ऐक माझ्या मुला सांगतो मी तुला, रक्त माझे तुझ्यासाठी मी सांडिले, रक्त माझे तुझ्यासाठी मी सांडिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले, आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये बत्तीसाव्या स्तोत्राच्या तिसऱ्या वचनात असे लिहिले आहे, मी गप्प राहिलो होतो तेव्हा सतत कणण्यामुळे माझी हाडे जीर्ण झाली. येथे मी गप्प राहिलो होतो तेव्हा असे जे स्तोत्रकर्ता म्हणतो तो अर्थातच परमेश्वरासमोर स्वतःचे पाप कबूल करण्यापूर्वीचा संदर्भ आहे. मनुष्याच्या हातून पाप घडले की त्याचा पहिला प्रयत्न असतो की त्याचे हे पाप कोणालाही कळू देऊ नये. त्याला वाटते की मी पाप करताना कोणीही मला पाहिले नाही. प्रथम पुरुष व स्त्री आदाम व हवा यांना काईन व हाबेल नावाची दोन मुले होती. संतापाच्या भरात कायनाने त्याच्या भावाचा म्हणजेच हाबेलाचा खून केला. परमेश्वराने त्याला विचारले, तुझा भाऊ आबेल कोठे आहे? तो उद्धटपणे म्हणाला, मला ठाऊक नाही. मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे? होय, कायनाने आपली चूक किंवा आपला अपराध मान्य केला नाही. त्याला वाटले मला अपराध करताना कोणीही पाहिले नाही, परंतु परमेश्वराच्या नजरेतून त्याचे पाप लपून राहिले नाही. परमेश्वराने त्याला कठोर शासन केले. मनुष्य जेव्हा आपले पाप कबूल करीत नाही, म्हणजेच जेव्हा तो गप्प राहतो, तेव्हा त्याचे अंतर्मन त्याला स्वस्थ बसू देत नाही. त्याउलट परमेश्वरासमोर पापांची कबुली देऊन क्षमायाचना करणाऱ्यास प्रभू येशू ख्रिस्तामधून पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याच्या पापांची शिक्षा सहन केली व मनुष्याच्या मुक्तीचे मोल म्हणजे स्वतःचे निर्दोष, निष्कलंक व मोलवान रक्त सांडले. मरणातून पुन्हा जिवंत होऊन त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस त्याने जीवन देऊ केले आहे. प्रत्येक मनुष्य पापी आहे व त्याच्यासाठी सार्वकालिक मरणदंड म्हणजेच नरक अटळ आहे. गप्प राहिल्यास क्षमा नाही. आपण काय करणार? गप्पच राहणार की पापांची कबुली देऊन पापक्षमा प्राप्त करून शांती व समाधान मिळविणार? योग्य कृती करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.